आपल्या पाल्यासाठी अकॅडमी शोधताय? मग चिंता नको. अपेक्स अकॅडमी, आदर्श शैक्षणिक संकुल, कुंडल road, Vita. J E E, NEET, M H T C E T साठी कोटाचे तज्ज्ञ व अनुभवी प्राध्यापक, निसर्गरम्य व सुरक्षित कॅम्पस, मुला मुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेल व मेस, वैयक्तिक लक्ष, डिजिटल क्लासरूम, स्वतंत्र अभ्यासिका. अकरावी बॅच दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस पासून सुरू झाली आहे. एक वेळ अवश्य भेट द्या आणि आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. Apex academy, Vita.
नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
Vita येथे आदर्श कॉलेजमध्ये प्लेसमेंट सेल व मॅनकाइंड फार्मा लिमिटेड यांच्या संयुक्त विद्यमाने कॅम्पस ड्राईव्ह हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय. हा कार्यक्रम लोकनेते माननीय हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्टचे विश्वस्त विशाल पाटील यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलाय. कोणत्याही क्षेत्रात यश संपादन करण्यासाठी तसेच जीवनात यशस्वी होण्यासाठी काही गोष्टींचा त्याग करणे, कठीण परिस्थितीचा सामना करणे आवश्यक आहे, असे प्रतिपादन लोकनेते माननीय हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्टचे विश्वस्त विशाल पाटील यांनी केले. येथील आदर्श कॉलेजमध्ये प्लेसमेंट सेल व मॅनकाइंड फार्मा लिमिटेड यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित कॅम्पस ड्राईव्ह कार्यक्रमात ते बोलत होते. पुढे ते म्हणाले की अजूनही ग्रामीण भागात अनेक रोजगाराच्या संधी असताना मुलांचा शहरी भागाकडे जाण्याचा ओढा जास्त आहे. तरी कॉलेजने आयोजित केलेल्या कॅम्पस ड्राईव्हचा विद्यार्थ्यांनी फायदा करून घ्यावा व आपले आर्थिक प्रश्न सोडवावेत. यावेळी कॉलेजचे प्राचार्य प्रोफेसर डॉक्टर you के मोहिते म्हणालेत की स्पर्धात्मक युगामध्ये विद्यार्थ्यांनी आपले कौशल्य दाखवले तर नक्कीच संधी मिळू शकते. VITA शहर व परिसरातील मुलांना रोजगाराची संधी मिळावी यासाठी कॅम्पस ड्राईव्हच्या माध्यमातून संस्थेच्या सहकार्याने तरुणांना व्यासपीठ मिळवून देण्याचा आम्ही प्रयत्न केला असून विद्यार्थ्यांची निवड निश्चितच गुणवत्तेवर आधारित केली जाईल. या कार्यक्रमासाठी गुगल फॉर्मद्वारे नोंदणी करण्याचे आवाहन करण्यात आलं होतं. त्यात सत्तरहून अधिक मुलांनी नोंदणी करून कॅम्पस ड्राईव्हला उपस्थिती दर्शविले. यावेळी मॅनकाइंड फार्मा लिमिटेडच्या वतीने विद्यार्थ्यांच्या मुलाखती घेऊन निवडी करण्यात आलेत. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक कॉलेजचे प्लेसमेंट सेलचे समन्वयक प्राध्यापक डॉक्टर दत्तात्रय शिंदे यांनी तर आभार प्राध्यापक सनी काळे यांनी मानलेत. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापिका ऐश्वर्या शितोळे यांनी केले. या कार्यक्रमासाठी मॅनकाइंड फार्मा लिमिटेडचे division sales manager Rahul Joshi, zonal manager Vinayak Mudekar, Viraj दूधचे general manager Shashikant Dakre, विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Ramesh Jadhav, seven star news, Vita.